आता तुम्ही इथं आले ओळखीने माझ्या म्हणून आले, मला पण नका लगेच मत देऊ तुम्ही, पण जरा विचार तर करा मला मतदान देताना. कुणी येत आहे, काही सांगतंय, कशाही पद्धतीने वातावरण बिघडून जाते आणि सत्तेची प्रत्येकाची मस्ती इथंच राहते, कर्माचं फळ असते इथंच इथंच भेटतं. त्यामुळं कसं असतं, हे बघ, कमळ हातात घेतलं की कधीतरी सुकणार, मग ते खाली पडणार. तुतारी काय रोज वाजू शकत नाही, पण कपाट कसं आपल्या घरात सेफ राहतं ना, काही ठेवता येतं. बायकांना तर कपाट लय आवडतं. हा, सगळ्या साड्या बिड्या व्यवस्थित सुरक्षित ठेवतात कोणी, आणि काही नवऱ्याला चुकून पैसे पण देत असतात. त्यामुळं माझ्या कपाटामध्ये शुद्ध अंतकरण आहे, माझ्या कपाटामध्ये संस्कार आहे, माझ्या कपाटामध्ये भ्रष्टाचार मुक्त शहर करण्याची ताकद आहे. आणि ती 23 तारखेला उघडायची आपल्याला. 20 तारखेला उघडायचं, 23 तारखेला कपाटातलं काहीतरी घेऊन पेढे वाटायचे. वाटायचे का नाही पेढे? तर तुम्ही नम्रपणे सांगतो, अतिशय तुमच्या हातामध्ये संधी आलेली आहे आणि एकदा संधी येते बघा, परत रडत बसतात काय माहिती नाही, हे नाही ते नाही ते नाही. माझ्या दरवाजामध्ये 24 तास उघडा असणार आहे. जी लोकांनी तुम्हाला इथं आणले ना, काम नाही झालं तर त्यांना पकडा, तरच ते मला पकडतील. आणि आपण एकमेकांच्या एक चांगल्या नात्यानं, एकमेकांचा एक आधार वाटला पाहिजे असे नात्यानं आपण बरोबर राहूया. आणि जितके काही तुमचे नातेवाईक आहेत काय आहेत ते सर्वांना, हे बघा, मी जनतेच्या न्यायालयात गेलेलो आहे, ही लोक काय मला जवळ येऊन देत नाही, त्यांना माहिती आहे आपलं दुकान बंद होईल आणि म्हणून मी लढतोय, लढायला निघालेलो आहे तुमच्या बळावर. आणि 20 तारखेला दाखवा तुम्ही तुमचे काय त्यांना वाढायचं ते करू द्या, पण चांगली व्यक्ती जर राजकारणामध्ये नाही आल्या तर हे असंच चालू राहणार आहे, मग तुम्हाला बोलायचा काही अधिकार नाही. त्यामुळे तुमच्या हातात आहे. आणि हे कपाट तुम्ही 13 नंबर आहे आणि ते कपाट दिसलं की बटन दाबायचं, तुमच्या जेवढ्या आहेत. आणि नंतरचं गोष्ट माझ्या सोडून द्या, मी काय करणार आहे, मग मी अमुक करणार आहे, मी तमुक करणार आहे, हे असं बोलबच्चनगिरी निवडगिरी मी करत नाही. मी काय केलं ऑलरेडी मी केलेलं आहे. मी 450 पोरं झोपडपट्टीतल्या मुलांसाठी शाळा काढली, 30 वर्ष झाले, 3 लाख रुपये मी महिना घेत नाही. त्या पोरांचं सगळं गणवेशापासून सगळं मी पहिलं करतो मग बोलतो. त्यामुळं आपण चांगल्या पद्धतीने मुलांना शिक्षण देऊ, चांगल्या मुलांना घडवू. आणि बेरोजगारी असेल, आता बघा बेरोजगारी कोणी बोलत नाही, अर्थकारणावर कोणी बोलत नाही, हा वाकड्यातलं तमुक कसलंही भाषण तुम्हाला नाही तर मला तर वाटतं तुम्ही तर ते टीव्ही बंद करून ठेवत असेल, काय त्याची भाषण ऐकणार तुम्ही? त्यामुळे तुम्ही सगळे व्यवस्थित माझ्याबरोबर राहा आणि अशाच पद्धतीने मी तुमच्या कुटुंब प्रमुख म्हणून तुमचं नेहमी रक्षण करेल अशी भावना व्यक्त करतो आणि मीच तुमचे आभार मानतो आणि माझ्या वतीनं मीच तुम्हाला सांगतो, कपाटावर शिक्का मारा.